आणि हे बघा, सगळं काही छान आहे.
ही बिल्डिंग आहे पंधराची.
या साईडला लेफ्ट साईडला मित्रांनो नदी वगैरे आहे आणि ग्रीनरी पण छान चांगल्या प्रकारे आहे. आणि हे बिल्डिंग नंबर चार आहे आणि जे अलीकडचा टावर होता तो राखीव टावर होता.
हे बघ, इकडे खिडकी आहेत आता, इकडचं घ्यायचं आता.
हे बघा मित्रांनो, बिल्डिंग नंबर चार आहे.
हा.
याच्यामध्ये पण फ्लॅट आहे, चांगले चांगले छान छान फ्लॅट आहेत.
हे बघ, हे या बिल्डिंग मध्ये बघायचं.
तर हे बघा, इथे खूप सारा असं स्पेस ठेवलेला आहे, जागा मोठी जागा आहे इथं. तुम्ही कुठले बी कार्यक्रम किंवा पार्किंग वगैरे लावू शकता.
हा कोणता प्रोजेक्ट आहे मध्ये इकडं?
आणि तिकडे हे कंपाऊंड दिसते, त्याच्या पलीकडे ते दिसते लेकशोर आहे. ते म्हणजे लोढांचे प्रोजेक्ट चालू आहे. ते एक colony M I D C road आहे तो तुम्हाला दाखवलेला आहे तो.
असा गेला आहे का नाही?
आणि ही बिल्डिंग नंबर सहा चार आहे, छान असं आहे. आणि इथून पण रस्ता आहे. हे बघा, सगळा प्रोजेक्ट तुम्हाला दाखवतो, आतमधून फिरून दाखवतो मित्रांनो. पूर्ण बघा व्हिडिओ, स्किप करू नका. एक एक व्हिडिओ चांगला बघा, म्हणजे तुम्हाला समजेल सगळं काही. कारण मी सांगितलं तर कळणार नाही, पण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, ही ब्लू कलरची बिल्डिंग आहे, एक पंधरा माल्याची टावर आहे, याचा बी रेट जास्त आहे. बघा डी विंग. आणि हे जे समोर आहे सर्व आठ आठ माल्याचे टावर आहेत. हे सर्व आठ आठ ॲक्च्युली हे सगळे बुकिंग झालेले आहेत मित्रांनो.
याला किती लोकां घाण लोकांना सवय ती जात नाही लोकांची.
आणि हे जो पंधरा माल्याचा टावर आहे याच्याकडे बघ, यांचे बुकिंग बाकी आहे थोडेफार.
कचरा टाकायची.
याचा रेट आणि याच्या रेटमध्ये पण थोडा डिफरंट आहे. चार लाख, तीन चार लाखांनी आहे. हे बघा, किती मोकळी जागा आहे अशी मित्रांनो. इकडे पण आता बघा, हे आम्ही जिकडे मेन गेट एंट्री केली त्या साईडला आलेलो आहे, तुम्हाला फिरून दाखवलेलं आहे. तर हे बघा, किती मोठी पार्किंग आहे आणि खूप मोठी जागा आहे. तुम्ही कुठले कार्यक्रम, काही इव्हेंट वगैरे इथं बिंदासपणे ग्रुपमध्ये साजरे करू शकता. तर हे बघा, इथे सगळे काही छान आहे असं. सध्या तरी एकदम ओके आहे. हे बघा पार्किंग, पार्किंग बघा मित्रांनो, खूपच भारी पार्किंग दिलेली आहे, एकदम बढिया पार्किंग दिलेली आहे. आणि हे बघा, झाडं गिडं सगळे लावलेले आहे. किती छान असं वाटते बघा मित्रांनो, असं वाटतं की कुठेतरी चांगल्या प्रोजेक्टकडे आहे, प्रायव्हेट बिल्डरकडे. तर हे आहे सर्व काही म्हाडाचा प्रकल्प. आणि इथे पार्किंग वगैरे सगळं, पार्किंगचा तर काही प्रॉब्लेमच नाही. आणि लिफ्ट वगैरे दोन लिफ्ट आहेत, तुम्हाला मी दाखवतो सॅम्पल फ्लॅट आतमध्ये. हे बघा, बिल्डिंग नंबर वनच्या इथे गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे सॅम्पल फ्लॅट दाखवायला मिळते. तर आतमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो बघा, हे दोन हे आठ माल्याचं टावर आहे. आतमध्ये गेल्या गेल्या तुम्हाला दोन लिफ्ट दिसतील समोरच. हे बघा, ही एक आणि ती एक लिफ्ट. लिफ्टमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो, इकडे आतमध्ये गेल्याच्यानंतर इकडे सॅम्पल फ्लॅट वगैरे आहे. आणि इथेच तुम्हाला इथे आजूबाजूला बघा, हे बघू शकता तुम्ही, इथं दोन जिने दिलेले आहे ॲक्च्युली. हे बघा, इथं स्पेस ठेवला आहे काही कचरा वगैरे ठेवायला, काही ठेवायला खूप मोठा स्पेस आहे हा पण. आणि पुढे गेल्याच्यानंतर मित्रांनो बघा तुम्ही, इकडे पण असं चांगला स्पेस दिलेला आहे आतमध्ये. काही लोक राहायला पण आलेले आहे. आणि बघा, दिवाला लादी लावलेली आहे. हे बघा, दोन्ही साईडला स्पेस दिलेला आहे काही ठेवण्यासाठी. हे बघा, खूप छान असं ते जागा दिली आहे. आणि हे आहे मित्रांनो सॅम्पल फ्लॅट, तुम्ही बघू इच्छिता मग. हे बघा, खूप आहे, हे one B H K sample flat आहे. हा आहे हॉल मित्रांनो. आणि हे बघा, हे आहे किचन, हॉल किचन.
किचन पण छान आहे आणि त्याचं संडास बाथरूम दाखवतो तुम्हाला. हे आहे बाथरूम आहे. आता सध्या इथे सॅम्पल फ्लॅट असल्यामुळे काही क्लिनिंग वगैरे ठेवली नाही आहे, पण क्लीन आहेत. आणि हे संडास आहे, टॉयलेट. आणि हे आहे मित्रांनो बेड, बेडरूम. तर बेडरूममधून तुम्हाला असा समोर गार्डनचा व्ह्यू मिळते. तर बेडरूम पण छान आहे असा. आणि हा बघू शकता तुम्ही, समोर आतल्या साईडला खिडक्या दिल्या तर गार्डन व्ह्यू भेटते मित्रांनो. तर हे आहे गार्डनचा व्ह्यू मधल्या मधल्या साईडला आणि छान असा गार्डनचा व्ह्यू. आतमध्ये दोन पार्किंग वगैरे अवेलेबल आहे. आणि हे बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर तुम्ही नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला समजेल. तर स्किप करत बघू नका बिलकुल. आणि हा बघा मित्रांनो, इथे पण आहे छान असं किचन वगैरे दिलेलं आहे. आणि हे बघा हॉल पण एकदम छान आहे असा, तेवढा काही हे नाही आहे, पण ठीक आहे मित्रांनो, कमी प्राईजमध्ये काय भेटणार आहे आपल्याला असं आता सध्याच्या पिरियडमध्ये. तर छान आहे, तुम्ही न आवश्यक भेट द्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तुम्हाला बाहेरचं दाखवतो आहे मित्रांनो. तर हे आहे बाहेरचं गेटवरून दिसणारं लोकेशन आणि बाजूलाच मस्त वातावरण आहे.